नमस्कार मित्रांनो, आपला मित्र उदय लाड आता आपल्या सर्वांसाठी घेऊन आला एक नवीन व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओत करतो आता खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, थंबनेल वाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की देशांतर्गत बाजारामध्ये आता या तारखेपासून शंभर टक्के वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजार हो. सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ, सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची अपडेट की देशांतर्गत बाजारामध्ये आता या तारखेपासून शंभर टक्के वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजार हो. पण अशी कोणती ती तारीख की ज्या तारखेपासून आता देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजार हो. जर या महत्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर मला वाटतं आता आपण सर्वांनी व्हिडिओ एकदा शेवटपर्यंत पाहायलाच हवा व त्याचबरोबर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला आवडला तर जरूर व्हिडिओला या ठिकाणी करा एकदा लाईक. इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी करा एकदा शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला एकदा ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो सतत. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की देशांतर्गत बाजारामध्ये आता या तारखेपासून शंभर टक्के वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजार हो. पण अशी कोणती ती तारीख की ज्या तारखेपासून आता देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजार भाव. जर या महत्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर याच्यासाठी सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची दर पातळी, देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची मागणी व पुरवठ्याची स्थिती आणि या सर्वांचा भविष्यात सोयाबीनच्या दरावरती होऊ घातलेला परिणाम आणि या परिणामामुळे अखेर कोणत्या तारखेपासून देशातील बाजारात शंभर टक्के वाढणार सोयाबीनचा बाजारभाव. चला या महत्वाच्या प्रश्नाचा आता जाणून घेऊया सविस्तर व अचूक उत्तर.
सध्याच्या कंडिशनला आंतरराष्ट्रीय बाजारभाव पातळीचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा सध्याच्या कंडिशनला दहा ते साडे दहा डॉलर प्रतिबुशेलच्या दरम्यान आहे. पण आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये मे महिन्यात सोयाबीनचे दर वाढण्याची शक्यता शंभर टक्के आहे. दुसरीकडे मे महिन्याच्या पंधरा तारखेपर्यंत सुरुवातीच्या काळात अमेरिकेमध्ये सोयाबीनची पेरणी ही कशी राहते याचाही पंधरा मे नंतर सोयाबीनच्या दरावरती परिणाम होऊ शकतो. त्याचबरोबर देशांतर्गत बाजारामध्ये आपण जर बघितलं तर एकीकडे सोयाबीनची विक्री प्रचंड घटायली, पण दुसरीकडे चीनची मागणी सुद्धा प्रचंड वाढायली. या सर्व घडामोडींचा विचार केला तर एक मे ते पंधरा मेच्या दरम्यान देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचे दर बदलायला सुरू होतील आणि पंधरा मे नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरात प्रचंड तेजी यायला सुरू होईल. म्हणजे अशी कोणती ती तारीख की जिथपासून भाव बदलणार, तर ही तारीख आहे पंधरा मे. पंधरा मे नंतर देशांतर्गत बाजारामध्ये जी सोयाबीनची दर पातळी ही सध्या चार हजार ते चार हजार तीनशेच्या दरम्यान आहे, याच्यामध्ये सुधारणा होऊन बाजारभाव हा पंधरा मे नंतर साडेचार हजाराच्या आसपास पोहोचू शकतो. मग अशा परिस्थितीमध्ये विक्रीचा विचार करत असाल तर जास्त विचार न करता साडेचार हजाराचा भाव मिळाला की सोयाबीनची विक्री करा, ज्यामुळे होईल आपला फायदा. दुसरी महत्त्वाची गोष्ट, जेव्हा केव्हा सोयाबीनची विक्री कराल तेव्हा ओरिजिनल पावती घ्या, ज्यामुळे भविष्यात भावांतर योजनेचा फायदा आपणास मिळेल. भविष्यात देशातील बाजारात आता सोयाबीनची दर पातळी ही कशी राहणार याबद्दल अधिक व अचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडते युट्यूब चॅनल Mazi Sheti. व्हिडिओ आवडला लाईक करा, इतर कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत. शेतकरी मित्रांनो, असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना माझी शेती या युट्यूब चॅनलवर मिळत राहील सतत. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे, कास्तकार बांधवाचे व बळीराजाच्या आजच्या व्हिडिओत मानतो मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.